गेल्या 3 महिन्याची जर परिस्थिती पाहिली तर नांदेड जिल्ह्यामध्ये सारखा पाऊस सुरू आहे आणि ऑगस्ट महिन्यापर्यंतची शासनाकडून मदतही जाहीर झालेली आहे. केवळ 85 रुपये गुंठा इतकी मदत शासनाकडून सध्यापर्यंत तरी जाहीर झालेली आहे. त्यानंतरही ऑगस्ट महिन्यापर्यंत जी मदत मिळाली त्यानंतरही सप्टेंबरमध्ये सारखाच पाऊस सुरू आहे. आता मी जे उभा आहे ते आसना नदीचे प्रवाह ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी गोदावरीचं जे नदी आहे ते नदीचा प्रवाह हे पाणी घेत नाही आणि पाणी घेत नसल्यामुळं जे आसना नदीचं बॅकवॉटर आहे ते अनेक गावातील शिवारामध्ये शिरलेलं आहे. यामुळे अनेक शेतकऱ्यांची पिकं पाण्याखाली गेलेली आहेत. मोठ्या प्रमाणात अजूनही नुकसानमध्ये वाढ झालेली आहे. जवळपास नांदेड जिल्ह्यामध्ये 7.5 लाख हेक्टर या ठिकाणी क्षेत्राला या खरीप हंगामामध्ये अतिवृष्टीचा फटका बसलेला आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. नेमकी काय परिस्थिती आहे आणि काय सध्याची ही आहे?
काल वर ठिकाणी पाऊस पडल्या, अतिवृष्टी झाल्यामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये आमचं गाव महादेव पिंपळगाव आसना लगत आहे. तर पूर्ण पाणी बॅकवॉटरमुळं पूर्ण पीक नासून गेलेलं आहे. आज आपण पाहू शकता परिस्थिती कशी आहे. पूर्ण पिकाचं नासुडी झालेली आहे, वाहून गेलेली आहे, मातीसुद्धा वाहून गेलेली आहे या ठिकाणी.
शासनाकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
शासनाकडून फक्त 80 रुपये गुंठा त्यांनी मंजूर केलेले आहे. त्यांना काहीच फरक पडणार नाही त्या 80 रुपये गुंठ्यानं.
आता भविष्यात काय मागणी राहणार आहे शासनाकडे?
भविष्यात जास्तीत जास्त 50,000 रुपये हेक्टर त्यांनी आम्हाला मदत करावी.
अनेक दुसरे शेतकरी आहेत या ठिकाणी. आपल्या गावचं किती क्षेत्र आहे आणि काय नुकसान झालेलं आहे?
7,500 हेक्टर क्षेत्र आहे साहेब, 7,500 हेक्टर महादेव पिंपळगावमधून.
सर,
तर कसं आहे, हे वसमत तालुक्यामध्ये काल जे हे झालं खापरखेडा, तिथं ढगफुटी झाली. ढगफुटी आल्यानं गोदावरीला पाणीचे 16 दरवाजे काढलेले आहेत गोदावरीचे. 16 दरवाजे काढल्यानं गोदावरी पाणी घेणं आली. गोदावरी 16 दरवाजे पाणी घेणं आली आणि हे वॉटर ढगफुटी झाल्यानं पूर्ण पाणी रिवर्स आलं इकडं महादेव पिंपळगावमध्ये. आणि ऑगस्ट बसून हे तिसरा पूर आहे ऑगस्ट बसून. आमचं एकच म्हणणं आहे की शासनानं आम्हाला ते 8,500 रुपये हेक्टर जे केली तर त्याच्यावर आमची समाधानी नाही. आम्हाला एक ओला दुष्काळ जाहीर करावं, नाही तर मग आमची कर्जमाफी करावं एक, आणि ओला दुष्काळ जाहीर करावं आमचा. दुसरी गोष्ट, आणि आम्हाला पेरणीला खत पाणी हे बियाणं हे द्यायला पाहिजेत.
एकंदरीत आपला किती खर्च झाला आणि आता काय समजा काही निघण्यासारखं उत्पन्न निघायचं?
25,000 रुपये दोन्ही नदीच्या संगमात माझं शेत आहे, 5 एकर शेती मला, आणि 25,000 रुपये खर्च झाला होता आणि एकही दाणा होईना पाहता, काहीच होईना.
आपण पाहू शकता किती परिस्थिती अवघड आहे. म्हणजे जे पेरलेलं बियाणंसुद्धा निघत नाही अशी परिस्थिती सध्या शेतकऱ्यांवर येऊन ठेपलेली आहे. मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. येणारा दिवाळीचा सण आहे, आपण कशा पद्धतीने वाटतं साजरा होईल?
साजरा होणार नाही साहेब. सण कुठून होईल? 80-85 रुपये गुंठ्यानं पैसे दिल्यावर आम्हाला काय होणार आहे? शेतकऱ्याला ते काढायला 400-500 रुपये मजूर घ्यायला आहे आणि याच्यामधून आम्ही देवावं काय आणि खावं काय आणि दिवाळी करावं काय? लेकरायला कपडे, भावाला बहिणीला काय आणावं आणि काय हे करावं? दिवाळी न केलेलीच बरी. आमच्या गावात दिवाळी होणारच नाही साहेब. कर्जमाफी एक तर आणि ओला दुष्काळ जाहीर केल्याशिवाय आमच्या गावामध्ये काहीच होणार नाही साहेब.
येणारे सण समारंभ हे सुद्धा कसे साजरे करायचे हा प्रश्न या शेतकऱ्यांसमोर उभा ठाकलेला आहे. नेमकं शासनाकडून, शासन म्हणते आम्ही कर्जमाफीचा अभ्यास करत आहोत, येणाऱ्या काळात कर्जमाफी देऊ, आत्ता ही वेगळी वेळ आलेली असे वाटते का तुम्हाला?
आजपर्यंत आमच्या शेतामध्ये कोणताच मंत्री आला नाही, पालकमंत्री आला नाही, कृषी मंत्री आला नाही, तुमचा तलाठी आला नाही, कोणीच आलं नाही आजपर्यंत. शेतकरी मेला काय राहिला काय काहीच त्याला दखलच नाही. ढोरायला चारा नाही आज, परेशान होतं लोक. 2000 रुपयाला शरी विकत घेतलेली नदीच्याकडे, ते सुद्धा बुडाली आज, <coughs> सांगायला हरकत नाही. आणि तुम्हाला सांगतो, एक यायनं एक आता ओला दुष्काळ जाहीर करावा एक, आणि दुसरी गोष्ट कर्जमाफी करावं आणि पुढच्या पेरणीला बी आणि खत शेतकऱ्याला द्यावं.
या शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की येणाऱ्या काळाचा आमचा सण तर साजरा होऊ शकत नाही, 85 रुपये गुंठ्यानं काय व्हायले. आणि त्यासोबतच जे कोल्हापूरच्या धर्तीवर असेल, इतर सांगलीच्या धर्तीवर असेल, वाढीव मदत देण्याची अपेक्षा या शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. अगोदर तरी ऑगस्टच्या अगोदर तरी समजा 20% 25% येण्याची अपेक्षा या शेतकऱ्यांना होती, पण आता ते सुद्धा पीक येऊ शकत नाही. 100% शेतकऱ्यांचं पीक वाया गेलेले अशी परिस्थिती आहे. तातडीने यावर शासनाने काहीतरी निर्णय घेऊन शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी अशी मागणी आता शेतकऱ्यातून होऊ लागली आहे. मी नागोराव भांगे पाटील, Lokmat डिजिटल, नांदेड.